अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 23 एप्रिल, वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या शुभ दिवशी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. जर आपण खऱ्या मनाने आणि भक्तीने हनुमानाचे स्मरण केले तर प्रत्येक संकटात आपल्या भक्तांचे रक्षण करत असतात. या दिवशी आपण व्रत केलं तर आपली मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायाचं देखील आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज आहे मंगळवार आणि आज आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते, कारण प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते, परंतु चैत्र पौर्णिमा आपण चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची सेवा करत असतो. आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि या चैत्र महिन्यामध्ये नवरात्रसुद्धा असते, चैत्र नवरात्र. त्यामुळे या महिन्याचं महत्त्व हे अधिकच जास्त पटीने आहे. त्यामुळे आपल्याला आज सायंकाळी एक उपाय करायचा आहे. आपल्याला आज सायंकाळी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आजच्या दिवशी आपण भगवान सत्यनारायणची पूजा करत असतो, भगवान विष्णूची पूजा करत असतो, हनुमानाची आज पूजा करायची आहे हनुमान जयंती असल्यामुळे, आणि आपला उपाय देखील करायचे आहेत. तर आपला एक असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष, पितृदोष हे सगळे आपल्या घरातले निघून जाण्यासाठी आपल्याला ही उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आज सायंकाळी करायचं आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते 6:30 ते 7:30 मध्ये आपला उपाय करायचा आहे. हा 7:30च्या तुम्हाला 7:30पर्यंत जर उपाय करणं नाही झालं तर मग तुम्ही पुढे केला तरी चालते, 8, 8:30पर्यंत केला तरीही चालते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला तुमच्या कुंडीमधली थोडीशी माती, काळी माती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे काळी माती नसेल तर मग तुम्ही काळ्या मातीच्या ऐवजी तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत त्या मातीच्या पंतीमध्ये, आणि त्यावर मातीच्या पंतीवरती तुम्हाला तांदूळ ठेवले आणि तांदूळ असेल तर तांदूळ ठेवा, तांदूळ नसेल तर काळी माती ठेवायची आहे, तुमच्या कुंडीतली ठेवायची आहे, बाहेरची कुठून तुम्हाला आणायची नाही. आणि त्यावर तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत त्या तांदळावरती किंवा त्या मातीवरती 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुम्हाला 2 हिरवी वेलची ठेवायची आहे, 2 लवंग ठेवायचे आहेत तुम्हाला, आणि थोडंसं त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आणि पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि काळे तीळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे 7-7 वेळेस किंवा 5-5 वेळेस तुम्हाला हे उतरून घ्यायचं आहे. हे उतरून घेतल्याच्या नंतर ही पिवळी मोहरी आणि काळे तीळ हे सुद्धा तुम्हाला त्या पंतीमध्येच टाकायचे आहेत. ही पंती कुठे ठेवायची आहे तुम्हाला, तुम्ही देवघराच्या समोर प्रज्वलित करू शकता किंवा तुमच्या मेन उंबरठ्या मेन उंबरठा असतो ना तुमचा, तिथे ठेवून सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता किंवा तुमच्या हॉलमध्ये मध्यभागी ही पंती ठेवून सुद्धा तुम्ही सगळं कुटुंब तुम्ही एका जागी जिथं बसतं हॉलमध्ये, त्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही ठेवून हे प्रज्वलित करू शकता. ह्या तिन्ही जागेपैकी तुम्ही कोणत्याही जागेवर ही पंती ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. समजा तुम्ही देवघराच्या समोर ठेवून जर प्रज्वलित केली ही, हे सर्व साहित्य, हे उतरवलेले जे साहित्य आहे, काळे तीळ आणि पिवळी मोहरी, हे सुद्धा तुम्हाला त्या पंतीमध्ये ठेवायचे आहे. ते पंतीमध्ये ठेवल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुम्हाला ही पंती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर ही पंती तुम्हाला तिथं थोडा वेळ ठेवायची आहे देवघराच्या समोर, लगेच उचलून घ्यायची आहे. उचलून घेतल्याच्या नंतर तुम्हाला सर्व घरभर ही पंती घेऊन फिरायचं आहे. पूर्ण घरभर तुम्हाला ही पंती घेऊन फिरायचं आहे. तुम्हाला जर हनुमान चालिसा येत असेल तर मग तुम्ही ही पंती घेऊन फिरत फिरत तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुम्हाला हनुमान चालिसा जर येत नसेल, जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला हे मंत्र म्हणत तुम्हाला हे घरभर फिरवायचे आहे. आणि जर तुम्हाला हनुमान चालिसा येत असेल तर मग तुम्ही एक वेळेस हनुमान चालिसा ही पंती घेऊन तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आज सायंकाळी हा उपाय करायचा आहे. हे कापरासोबत या काही वस्तू टाकून तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. लवंग आणि वेलची आणि काळी माती जर नसेल तर त्या जागी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हे प्रज्वलित करायचं आहे. आणि जेवढं साहित्य जळालं तेवढं साहित्य जळू द्या आणि जे काही राहिलं त्या पंतीमध्ये काही जळालं नाही बाकीचं तर ते काय करायचं आहे, तुम्हाला झाडाच्या एका बुडाला तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आज चैत्र पौर्णिमा आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. त्यामुळे तुम्हाला घरातली नकारात्मकता, घरातली इडापिडा काढून टाकण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली आहे, त्यामुळे तुम्हाला न चुकता आज सायंकाळी आपल्याला कापरासोबत ह्या काही वस्तू जाळायच्या आहेत. बघा, आपल्या घरामध्ये भांडणं होतात, कलह होते, चिडचिडपणा वाढतो मुलांचा, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही. त्यामुळे आज चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्हाला ही पौर्णिमा वर्षातून एकदाच येत असते, ही मोठी पौर्णिमा आहे. त्यामुळे तुम्हाला मुलांवरून ही वस्तू काही उतरून टाकायच्या आहेत, 7 वेळेस उतरवायच्या आहेत आणि मग या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. जे घरामध्ये एखादा व्यक्ती असतो जे आजारी पडत असतो बार बार, तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला सुद्धा 7 वेळेस उतरवायचं आहे आणि हे सुद्धा त्या पंतीमध्ये टाकायचं आहे आणि ही पंती प्रज्वलित करायची आहे. असं केल्याने घरातील इडापिडा ही आपली दूर होऊन जाते, आपले घरातले पैशाचे मार्गसुद्धा मोकळे होत असतात. त्यामुळे विशेष तिथीला असं काही विशेष उपाय आपल्याला करायचे असतात, त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. श्री स्वामी समर्थ.